आज काय इकडं स्पेशल बेत चाललाय. लय दिवसात आपला व्हिडिओ येतोय आज. म्हणजे दोन
उगावलोय आम्ही. आम्ही दिवस लाईट नव्हती आमच्यात.
एक 2 दिवस म्हणजे तुम्हाला सकाळी सोडलेला एके दिवशी, संध्याकाळी नाही सोडला, काल तर काहीच नाही सोडला असं.
आपल्याला झाल्यात भरपूर
मुंग्या. आजी बाहेर चपात्या आहेत ना, त्यामुळेच.
वांग्याची भाजी केली, मरणाच्या मुंग्यांना जाम केलंय चपात्यांना. मुंग्याच आमच्यातल्या हातात नाही, कसं काय काय माहिती.
काय इकडे शिवची भजी केल्या ती ह्याची मिठाची.
मिठाची.
हॅलो करपते.
नाही करतात, लगेच करतात. आता गॅस कमी होईल.
काय असे झाल्यात.
चपात्यांना मुंग्या झाल्यात. किती विशेष आहे आमच्यात बघा. कोणा कोणाच्यात होत्या ते नक्की कमेंट करून मांडणीला नाही, चपातीला.
त्या मांडणीलाच आहेत. मुंग्या.
वांग्याची भाजी, भात, भजी आणि चपाती असा आजचा मेनू आहे स्पेशल. रात्री काय लाईट नव्हती, काल दिवसभर लाईट नव्हती. आज सकाळी डायरेक्ट 11 वाजता लाईट आली. गरम पण लय होते, पाऊस तर काय येईना आम्हाला, नुसतंच गरम होतं या. लाईट घालावत्यात पण पावसाचा पुढं तपासच नाही. शिवराज, शिवराज जेवायचं बाळा.
अशी बस ना मम्मी.
शिवला जेवाय घालावं लागतं आधी, तू काय आम्हाला जेवून देत नाही. मग त्याला जेवाय घालायच्या वेळेत आमचं जेवण अर्धच राहतं, म्हणून शिवला आधी जेवाय घातलं ना मग आम्हाला जेवाय मोकळं होतं. असं आमचं हे शिवचं. मग शिवला अगोदर जेवाय घालायचं. त्यात भात केला, ह्यात वांग्याची भाजी आहे. ह्यात काय आहे? पीठ आणलंय आजीनं, आता ते मुंग्यांना जाम होईल गिरणीतलं काढून. ते मुंग्या तेवढ्या पिठाची वाट लावणार आहे त्या, कारण लई जाम होईल. कारण मुंग्याच तांबड्या मुंग्याच बंद व्हायना. तर आजीनं चपात्या बनवल्या, बाहेर आली तोपर्यंत टोपलं ठेवलेलं ह्याच्यावर खाली, त्यामुळे झाल्या मुंग्या. असं शिवराजला ताट बनवलं.
आमच्या मोबाईलला जास्त क्लिअरिटीच नाही, त्यामुळे तुम्हाला जरा असं असं.
तुम्ही सपोर्ट करा ना, मोबाईल चांगला घ्या आपण, तुम्हाला छान बघायला भेटेल आमचं. तुमच्या सपोर्टची गरज आहे, लाईक करत जा आणि सपोर्ट करत जा व्हिडिओला आमच्या. आपलं राहिलेलं एक तर मॉनिटायझेशन व्हायचे थोडेच दिवस, जर नाही झालं तर व्हिडिओ बंद करण्याशिवाय पर्यायच नाही मग आपल्याला. एक वर्षाच्या आत व्हायला पाहिजे म्हणतात पण 4च महिने राहिले.
सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, 4च महिने.
काय माहीत आता तोपर्यंत झालं तर बघा भेटतील तुम्हाला आमचे व्हिडिओ, नाही झालं तर मग नाही भेटायचे.
मग आता इकडं
ही आता मिठाची भजी किती शिवला, आता ही तिखट भजी बनवायच्या ती.
हो का इकडं? शिवची झाली मिठाची भजी एवढी.
मिरचीची भजी आवडतात वाटलेल्या मिरचीची, आम्ही अशी भजी बनवतो. म्हणजे मिरचीच लई तिखट आहे, त्यामुळे जास्त काय टाकली नाही, भाकरी करून पण नाही टाकलं. आणि दीदीला आमच्या शिवचीच भजी आवडते, दीदीची नाही आवडत भजी. ओके, भजी चपातीचं ताट दादाचं. पालक भाजी, अरे लाईट नव्हती 2 दिवस, ती भाजीच गेली सोडून, दिली टाकून. मग फ्रीज मध्ये ठेवलेले आजीनं मी अख्खं वाटाण पालकच आहे तुला. हे आम्हाला केल्यात पालकच भजी ती या, त्यात पालक घातलाय त्यात.
तुझे लय कुरुम कुरुम लागतात पालकाचे. गेला.
कशी रडायला लागलाय, त्याला पालकच भजी खायची होती.
काय चांगले लागतात पालकाचे.
त्याला आवडतात ना. आता शिव कसं करतोय आता पप्पा काय करणार आहे इथं?
पातळ कर म्हणजे अशी.
पप्पा काय पालक जाऊन आणणार आहेत का रात्रीचं? हे काय शेती एरिया आहे का लगेच पालक भेटायला? मग असे पोरं कशावर पण रुसते ती.
इकडे तेल तापतंय.
इकडं आवाज कमी करून कर, गेम खेळत बस.
हो का, इकडं असं चाललंय, इथं सोडले. गेम खेळा.
मुंग्या आता ठेवा त्यात ताटात चपात्या जेवायचे.
इथं पातळ झालं माझ्यामुळं.
होत्यात टोपल्यात होत्यात मुंग्या, आता याला परत पीठ टाकावं लागलं. कशी आमच्या दिदीची करणी असते, कोणा कोणाच्यात अशी करणी असते बघा.
बघा
ऐकत नाही तेव्हा त्यांना वाटतं आईला काय कळतंय, तेव्हा आपल्याला सगळं कळतं.
त्याला काय होतंय, असं काय ते एवढं? काय नाही, काय नाही, असं काय नाही. हा. आणि लाईट नाही त्यात. मला तर पेपर उद्या टेन्शन आलं, कसं अभ्यास करायचं.
असला तरी दिदी अभ्यास करत नाही आमची.
लाईटच नव्हती
नाही लाईट नव्हती. ठेवा.
आणि त्यात सायन्सचा पेपर.
शिवराचं बघा कसं चाललंय वाकडं तिकडं. केस वाढल्यात मरणाची. श्रावण महिना संपला की पहिली केस कापायची गणपतीच्या आधी. काय शिव? मग आजी इथं बसली अजून शिवराचं ताट घेऊन. भजी झाली, ओके झालं.
दादाला
शिवचं पप्पा गावात गेलेत, अजून काय आलं नाही, त्यामुळे आम्ही बसलोय जरा वेळ. इथं आहे आमची आई.
दादा
खरंच पहिली आई माझी पोटाला आली बरं काही, म्हणजे माझी सावत्र आई पहिली आई पोटाला आली आहे ती ही. आणि ते दुसरं आहे ना ती पप्पाची आई आली शिवच्या पहिली, आणि ही शिवच्या पप्पाची दुसरी. शिवच्या पप्पाला नाही कळत आणि शिवच्या आजीला नाही कळत, पण दोन्ही माझे पोरं पोटाला आलेलीच आहे ती.
दादा जेवू लागलं.
ही गोष्ट मात्र तेवढीच खरी आहे. कशी काळे काळे तोंड दिसत आहेत ह्यांची बघा ना
तर झाली
आता
छान. दीदी आहे गोरी जरा.
दादा जेवाय वाढले, आता वाटलं ह्यातच घ्यायचं म्हणून बसली ताट घेऊन.
आता भजी झाली.
बसलोय पण शिवचं पप्पा येतात गावातनं. आणि तुम्हाला आनंदाची खुशखबर आहे, माझं आता म्हणजे लाडक्या बहिणी योजनेची कागदपत्र कधीच भरली होती मी, पण काय झालं तर माझं आधार कार्डच बँकेला जॉईन नव्हतं, लिंक केलेलं, आणि मला पण माहीत नव्हतं केलं आहे का नाही. पैसे सगळ्यांचं आलं आणि माझं काय येणार म्हणून मी बघितलं बँकेत जाऊन, तर
ताटली आता जेव.
राहून दे.
त्यांना सांगितलं लिंकच नाही केलेलं. मग लिंक करायला लावलं तर 15 दिवस लागतील, बँकेतली म्हणली लिंक केले 15 दिवस लागतील यायला. म्हणून मी काय केलं, नवीनच खातं काढलं आणि नवीन खात्यावर लगेच पैसे जमा झालं. मग मला झाल्यात, कोणाकोणाला झाल्यात सांगा. आणि आजीचं पण भरलेत आज, आता आजीचं कधी येतं आहे काय माहीत.
लाडकी बहीण
आम्ही मुख्यमंत्र्याच्या बहिणी झालोय, आता काय टेन्शन नाही, आता काय आम्हाला कमीच नाही.
हा ना.
हां. आणि आमच्या शिवनं राखी पौर्णिमा केली दुपारची, शिवनं दिदीनं ती काय व्हिडिओ काढला नाही, फोन घरी नसल्यामुळं. शिवनं दिलं दिदीला दुसऱ्या दिवशी 100 रुपये.
फक्त 100.
हां, फक्त दिदीला वाटतंय, पण ती पण.
ती नाही म्हणली मला दिलं म्हणून 100 रुपये.
आणि शिवनं काय केलं, वाईट झालं की दे माझं पैसे, वाईट काय झालं की दे माझं पैसे.
मी नाही, मी माझ्या गल्ल्यात ठेवलं का काढलं?
हां, काय माहीत मला तरी आता तुमचं काय घोळ येते.
काढलं का? गाड्याच्या बॉक्समध्ये.
हा, मी पसारा जाताना पाहिलं म्हणलं यात पैसे हा आहेत की.
आहेत का त्याच्यात?
कोण घ्यायचं तुझं पैसे?
माझं घड्याळाचा पट्टाच तुटला अगं.
बरं झालं. 2000चं घड्याळ, पट्ट्याचे 3000चं आणि पट्ट्याची लागली वाट.
वाट म्हणजे तसं ते गुतवायचं नसतं का, ते थोडंसं असं निघलंय.
बरं झालं.
तिथं लय गर्दी होती, मग म्हणलं पसारा आवरावा, तर त्यात पैसे होत.
खिडकी आहे उघडी, कसं अंधार बुडवू
उजेड
हा का असं?
बघ ना.
का असं आपलं इथं भांड्याची जाळी घासून ठेवली आहे आणि इथं पाण्याचा हंडा आहे, इथं दादाचं ताट आहे, इथं भजी ठेवल्यात उघडीच, इथं भजी केलेली भांडी, इथं असा आपला राडा आहे. आता ही सगळी भांडी घासावी लागणार आहेत घाटाला. इथं काय थोडीच आहेत कामापुरती, पण घरात मात्र जास्त आहे. आणि इथं आपलं नवनाथाचं पारायण झालं, आता उरकत आलंय. 9चा अध्याय राहिलेत फक्त. शिवच्या पप्पांना वाचलंय. हो का इथं परडी आहे आपलं देवघर. नाही असं आता किती दिवस झालं म्हणचाल तर सोमवारी समाप्ती करायची होती, पण शिवच्या पप्पांना कामावरती गेल्यावर जास्त वाचाय भेटत नाही. तुम्हाला दाखवते मी आता किती राहिले, किती झालंय काय ते. मग आता कितवा चाललाय, 32वा अध्याय चालू करायचा आहे. उद्या सकाळनं 32 वाजता आणि कामाला जात्याल. आलं लवकर तर संध्याकाळी वाजता, पण पारायण असल्यावर चांगलं वाटतं घरात. मग समाप्ती दाखवू आपली थोडक्यात, शॉर्टकट समाप्ती करायची आपल्या पारायणाची. मग नवनाथांचे कसे 9 रुपये इथं असं आहे आपलं.
जरा सांग ना काय नवनाथांचं मी कॅमेरा धर.
इथं देव. मला नाही ना काय एवढं सांगता यायचं.
का बरं?
मग काही आलं माझ्या मागं मागं उठून आणि एक बसलंय, तुम्हाला दाखवते अजून कुठं बसलंय ते. हो का, हो का, इथं एक प्राण्याचं काय चाललंय बघा मैत्रिणींनो. हो का, हो का, असं सोप्याला कवर पण ठेवत नाही शिवराज. ठेवतो का रे?
आणि आपलं नवीन बेडशीट कसं वाटलं ते सांगा.
हो का, नवीन बेडशीट दिदी दाखवते तुम्हाला. हे नवीन बेडशीट आणलंय, फाटलं होतं बेडशीट, कुजलेलंच बेडशीट वाटलं ना.
कोका आम्ही गेम खेळतोय गेम.
हो का, हे नुसते गेमवरती असतात. हे जेवलेत आता, काय नुसता गेम खेळणार आहे. आणि लाडक्या बहिणीचे पैसे आले. शिवराज, तुला कसं वाटतंय मम्मीला पैसे भेटलं?
छान.
इकडे बघून सांग.
छान वाटतंय.
तुला कसं वाटतंय? चालतं काय?
छान छान.
छान छान, मला बी वाटतंय.
हा,
मला बी वाटतंय.
मला लय छान वाटतंय.
मला लय छान वाटतंय.
आता
मिळलं तुला पैसे?
हा मिळलं ना, तुला नाही माहित होय?
मिळलं.
हा,
काय आणायचं?
काय नाही आणायचं दीदी. हो का, इकडे हळूच म्हणते.
ही मला का बांध कुणी ए फुलकी फुलकी.
काय आणायचं दाद्या?
हो का, हो का, कसं मोबाईलच्या नादात.
पबजी.
चालतंय. व्हिडिओ आवडला तर काय करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
लाईक करा, करा, चॅनल नवीन करा, सबस्क्राईब करा, नक्की कमेंट करून सांगा आमची मजा कशी वाटली, कमेंट करा नक्की सांगा.
आमचे पैसे भेटलेले कसे वाटले ते कमेंट करून सांगा.
पैसे कसे वाटले आणि कुणा कुणा भेटले ते नक्की सांगा.
बाय बाय. Bye bye.
Bye bye.
दादा बाय बाय कर रे.
Bye bye.